Lote एमआयडीसी मध्ये पुन्हा वायुगळती झालेली आहे. खासगी कंपनीमध्ये वायुगळती झाल्यामध्ये झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी एमआयडीसी असलेल्या Lote एमआयडीसी मध्ये एका खासगी कंपनीमध्ये वायुगळती झाली. शुक्रवारी संध्याकाळी सात ते सव्वा सातच्या दरम्यान ही वायुगळती झालेली आहे. या घटनेची माहिती मिळताच महाराष्ट्र प्रदूषण मंडळाची गाडी घटनास्थळी पोहोचली. या वायुगळतीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. रत्नागिरीमधल्या सर्वात मोठ्या Lote एमआयडीसी मध्ये पुन्हा वायुगळती झालेली आहे. तर इथल्या नागरिकांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी राजेश जाधव यांनी, पाहूयात.
Lote एमआयडीसी मध्ये एका कंपनीमध्ये वायुगळती झाली आणि वायुगळती तपासण्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण महामंडळाची गाडी आली आणि ती ही गाडी तुम्ही बघितलीत मगाशी आली ती, मात्र हा जो ड्रायव्हर आहे तो ड्रायव्हरच ह्या या हवेमध्ये किती प्रदूषण पसरलेलं आहे किंवा मग हवेमध्ये प्रदूषणाचा परिणाम हा माणसांवर किती होणार आहे हे बघण्यासाठी तो स्वतः तिथे आलेला आहे. आम्ही विचारणा केली असेल तो म्हणतो की मी गाडी पण चालवतो आणि हवेमध्ये प्रदूषण किती झाले हेही तपासतो. काय सांगतो तू नेहमी हेच करतो?
नाही नाही सर, आमचे सर आहेत ते येत आहेत बरोबर.
हा नाही, पण तू आता आम्हाला असं सांगितलंस की मीच तपासतो, साहेब ऑनलाईन बघतात म्हणून.
सर हा सर येतील ते, त्यांना वेळ लागेल तोपर्यंत ते सोडून घेणार आहे.
नाही, पण तू मला आता मगाशी असं म्हणाला की साहेब सगळं ऑनलाईन बघतात म्हणून.
ऑनलाईन दिसतं ते सर, त्याला नेट कनेक्ट केलं ना की ऑनलाईन दिसतं आमचे सर.
हा हा मग तू हे सगळं ऑपरेट, साहेब नसले की तू ऑपरेट करतोस,
नाही नाही सर येतात की ते सर पण येतात, मी सुद्धा ऑपरेट करतो, आम्ही सुद्धा ऑपरेट करतो, सर पण येतात.
तू स्वतः पण ऑपरेट करतो. याचं याचं सर्टिफिकेट आहे तुझ्याकडे ऑपरेट करण्याचं?
सर्टिफिकेट नाही सर, पण मला ट्रेनिंग दिलेली आहे.
प्रदूषण महामंडळाची गाडी आली, वायुगळती किती झालेली आहे आणि हवेत वायुगळती किती पसरलेली आहे हे पाहण्यासाठी या गाडीचा ड्रायव्हरच ते प्रमाण कसं आहे ते बघतोय. याच्यातनं आपण बघू शकतो की प्रदूषण महामंडळ म्हणजे एमपीसीबी या वायुगळती होते त्याच्यामध्ये किती परिणाम होते ते किती सिरियस आहे हे आपल्याला दिसून येतं. कॅमेरा प्रफुल्ल स्वामी, राजेश जाधव, Jai Maharashtra News, Lote, Ratnagiri. Khed तालुक्यातील Lote एमआयडीसी मध्ये सततची वायुगळती होताना आपल्याला पाहायला मिळते. मागील या एक महिन्यामध्ये ही चौथी वायुगळती आहे Lote एमआयडीसी मध्ये आणि मी आता जिथे उभा आहे ती Lote एमआयडीसीतील योजना कंपनी इथे उभी आहे, मेहता कंपनी इथे उभा आहे मी. आणि तुम्ही मागे पाहता याच कंपनीमध्ये काही तासापूर्वी वायुगळती झालेली होती आणि एक जवळजवळ वायुगळती होऊन दोन ते तीन तास उलटले. त्याच्यानंतर प्रदूषण नियंत्रण मंडळाची गाडी इथं आलेली आहे, आपण पाहताय. ही जी गाडी आहे ती या गाडीतली जी यंत्र आहेत ती यंत्रसामुग्री फिरते सतत वातावरणीय हवा गुणवत्ता निरीक्षण केंद्र या गाडीमध्ये आहे आणि या गाडीमधली जी मशीन आहे या हवेमध्ये किती हा वायू पसरलेला आहे आणि किती माणसाला घातक आहे हे याचं प्रमाण किंवा मग याची जी गुणवत्ता आहे ती तपासण्याचं काम ही मशीन करत असते. आणि आता जवळजवळ दोन ते अडीच तासानंतर ही एमपीसीबीची म्हणजे महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड याची गाडी आलेली आहे आणि ही तपासणार आहे की नक्की या वा-, वा-, या ज्या वातावरणामध्ये जी हवा आहे ती किती प्रमाणात आहे. तर या सर्व गोष्टीला जबाबदार कोण, कारण कंपनी व्यवस्थापन पाहिजे तसं काळजी घेत नाही म्हणून हे प्रकार घडत असतात असं इथल्या लोकांचं म्हणणे आहे. आणि इथले लोक आहेत ते भयभीत होताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे प्रफुल्लसह मी राजेश जाधव, Jai Maharashtra News, Lote, Khed.